मोसाद ही जगातली सर्वात प्रगत आणि वेगवान अशी गुप्तचर संस्था आहे. इस्रायल या एका छोट्याशा देशाला संपूर्ण जगाच्या पातळीवर एक महान देश बनवण्यामध्ये जसं इस्रायलमधल्या नेतृत्वाचा महत्त्वाचा वाटा आहे, तिथल्या मिलिटरीचा महत्त्वाचा वाटा आहे, तसाच महत्त्वाचा वाटा या तिसऱ्या महत्त्वाच्या संस्थेचा आहे, ती म्हणजे मोसाद. मोसादनं एखादं ऑपरेशन आपल्या हातात घेतलं तर ते कुठल्याही लेवलला जाऊन ते पूर्ण करू शकतात. परवा इराणबरोबरच्या युद्धात तुम्ही बघितलंच असेल की ज्या दिवशी इस्रायलनं युद्धाची घोषणा केली त्याच दिवशी इराणच्या मिलिटरी लीडर्सची हत्या त्यांच्या घरात घुसून करण्यात आली, म्हणजे त्यांच्या दारातून त्यांच्या घरावर बॉम्ब फेकण्यात आले. फक्त एक इशारा तेल अवीवकडून मिळताच मोसाद काहीही करू शकते. अशी मोसादची एक थक्क करणारी गोष्ट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मोसादच्या जन्मानंतर मोसादनं पार पाडलेली ही सर्वात चित्तथरारक, सर्वात महत्त्वाची आणि इस्रायलच्या देशाच्या जडणघडणीतली अत्यंत महत्त्वाची घटना आहे. ती तशी का आहे ते तुम्हाला थोड्या वेळात समजेलच, पण तो सगळा इतिहास आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. दुसऱ्या महायुद्धात हिटलर या क्रूर कर्माच्या नेतृत्वाखाली जर्मनीमधले काही लोक अक्षरशः एखाद्या जनावरासारखे वागू लागले होते. विशेषतः हिटलरच्या जवळचे लोक क्रूर कर्मा झाले होते. हिटलर जो जो प्रांत जिंकेल, जो जो देश जिंकेल, त्या प्रत्येक देशातल्या ज्यू लोकांना वेगळं काढायचं, त्या ज्यू लोकांच्याकडून मजुरीची कामं करून घ्यायची, त्यांची उपासमार करायची, त्यांची हत्या करायची, त्यांना घेटोमध्ये ठेवायचं. अशा प्रकारचे प्रयोग सुरुवातीच्या काळात जर्मनीमध्ये चालत होते. पण जानेवारी एकोणीसशे बेचाळीस मध्ये वेगळंच घडलं. वान्सी कॉन्फरन्समध्ये त्यांनी आता असं ठरवलं की ज्यू धर्मियांचं फायनल सोल्युशन करायचं, म्हणजे काहीतरी शेवटचा निर्णय करायचा, त्यांना झोपडपट्ट्यामधून जे जिवंत ठेवलं जातंय ते देखील बंद करायचं, म्हणजेच त्यांना गॅस चेंबरमध्ये घालून मारून टाकायचं. एकोणीसशे बेचाळीस साली या फायनल सोल्युशनचा निर्णय घेण्यात आला आणि या निर्णयाची महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली हिटलरचा एक अतिशय जवळचा सहकारी Adolf eichmann याच्या खांद्यावर. Adolf eichmann हा मूळचा जर्मन वंशाचा पण ऑस्ट्रियाचा रहिवासी होता. तो नाझी पक्षाचा सुरुवातीपासूनचा सदस्य होता. जर्मनी जो जो प्रांत जिंकेल त्या प्रांतातल्या ज्यू लोकांची ओळख पटवायची, त्यांना एखाद्या ट्रेनमध्ये भरायचं आणि कॉन्सन्ट्रेशन कॅम्प जिथं उभे केले होते तिथं पाठवून या लोकांची गॅस चेंबरमध्ये हत्या करायची. त्या गॅस चेंबरमध्ये गॅस सोडली जायची आणि विषारी गॅसमुळं हे लोक त्या गॅस चेंबरमध्ये मरायचे. ह्या गोष्टी कदाचित तुम्हाला माहिती असतील. अशा प्रकारे गॅस चेंबरपर्यंत लोकांना पोहोचवण्याचं काम या Adolf eichmann याच्याकडे होतं. एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस पर्यंत या Adolf eichmann यानं आपलं काम अत्यंत जबाबदारीने केलं आणि लाखो ज्यू लोकांची हत्या त्यानं गॅस चेंबरमध्ये घालून केली. त्यानंतर दुसऱ्या महायुद्धात जर्मनीचा पराभव झाला. हिटलरनं स्वतःला गोळी मारून स्वतःची आत्महत्या केली. हिटलरचे अनेक महत्त्वाचे जवळचे सहकारी होते, जसं की हर्मन गोरिंग यानं आत्महत्या केली. इतर आणखी काही लोक अमेरिका आणि इंग्लंड यांच्या संयुक्त फौजांना सापडले, त्यांच्यावर न्यूरेनबर्ग इथं खटले चालवण्यात आले आणि अशा कितीतरी महत्त्वाच्या नाझी नेत्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली.
इतर शिक्षा देखील अनेकांना देण्यात आल्या. जसा ज्याचा गुन्हा होता तशी शिक्षा देण्यात आली. Adolf eichmann लाखो ज्यूंच्या मृत्यूंचं कारण ठरला होता, तो मात्र अगदी व्यवस्थितरित्या या सगळ्यातून बाहेर पडला. पहिल्यांदा त्यांना अमेरिकन सैन्यानं अटक केली होती, पण तो तिथून सुटला आणि रेड क्रॉसमध्ये काम करणाऱ्या एका डॉक्टरच्या मदतीनं त्यानं रेड क्रॉस ह्युमॅनिटेरियन पासपोर्ट तयार करून घेतला, ज्यावर त्यानं आपलं नवीन नाव घेतलं रिकार्डो क्लेमेंट. या रिकार्डो क्लेमेंट या नावानंच त्यानं जर्मनी हा देश सोडला आणि तो अर्जेंटिनामध्ये जाऊन वास्तव्य करू लागला. तुम्हाला माहितीच आहे की दक्षिण अमेरिका खंडामध्ये ब्राझीलच्या दक्षिणेला अर्जेंटिना हा देश आहे. या देशामध्ये जाऊन अत्यंत आरामाचं जीवन हा Adolf eichmann जगत होता. एकोणीसशे पंचेचाळीस साली तो जर्मनीमधून बाहेर पडला. अनेक वर्षे अर्जेंटिनामध्ये जाऊन लपून राहिला. त्याच्यासोबत त्याचे इतर काही नाझी लोक देखील अर्जेंटिनामध्ये लपले होते. पण याच काळात एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली इस्रायल या देशाचा जन्म झाला. जगातले जे ज्यू लोक जिवंत होते त्या सर्वांनी मिळून या इस्रायल देशाची स्थापना केली. ते सगळे या इस्रायल देशाकडे वळले. तिथं एक बलवान असा देश निर्माण त्यांनी करायचा निर्णय घेतला. ज्यूंच्यावर अत्याचार करणाऱ्या हजारो लोकांना आतापर्यंत शिक्षा देण्यात आल्या होत्या, पण इस्रायलच्या नेत्यांच्या मनात ही बोच कायम होते की सर्वांच्या लाखो ज्यूंच्या मृत्यूला कारण असणारा Adolf eichmann हा मात्र अजून देखील सापडला नाही. त्यावेळी मोसाद या संघटनेची नव्यानं स्थापना झाली होती. या संघटनेचे लोक आयकमनला जगभर वेगवेगळ्या देशात शोधत होते, विशेषतः युरोपात त्याला शोधत होते, पण तो युरोपात नव्हताच. ही गोष्ट अशा पद्धतीने अनेक वर्ष चालत राहिली. अखेर जर्मनीमधल्या एका ज्यू धर्मीय वकिलाला आयकमन अर्जेंटिनामध्ये राहत असलेली बातमी समजली. खरं तर जर्मनीनं देखील त्याला पकडणं गरजेचं होतं, पण त्याला हे माहिती होतं की आता जग भरपूर पुढं गेलंय, कुणालाही त्याला पकडण्यामध्ये इंटरेस्ट राहिला नाही, कारण बारा तेरा चौदा वर्ष होऊन गेली होती. दुसरं महायुद्ध लोक विसरून गेले होते, आपापल्या जगण्यात रमले होते. त्यामुळे स्वतः काही न करता या वकिलानं ही बातमी इस्रायलला दिली. इस्रायल ही बातमी सिरियस घेणार नाही असं होऊच शकत नव्हतं. एप्रिल एकोणीसशे साठ मध्ये इस्रायलचे चार mossad agents Isser Harel, Peter Malkin, Avraham Shalom आणि रफी एतान हे चौघेजण टुरिस्ट व्हिसावर अर्जेंटिनामध्ये पोहोचले. यातला रफी एतान हा अतिशय महत्त्वाचा मोसाद एजंट आहे. यानं इस्रायलसाठी खूप मोठे मोठे ऑपरेशन्स केलेले आहेत. अर्जेंटिनाची राजधानी ब्युनस आयरिस या ठिकाणी Adolf eichmann हा राहत होता हे त्यांना समजलं होतं. त्यांनी काही दिवस त्याचा पाठलाग चालू ठेवला. त्यांच्या लक्षात आलं की रोज दुपारी तो घरातून बाहेर पडतो आणि संध्याकाळी दोनशे तीन नंबरच्या बसमधून उतरतो आणि शंभर मीटर चालत जाऊन आपल्या घरी पोचतो. अखेर ठरल्याप्रमाणे अकरा मे एकोणीसशे साठ या दिवशी, म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतर जवळजवळ पंधरा वर्षानंतर, ज्या ठिकाणी बस थांबायची त्या ठिकाणी दोन कार घेऊन मोसादचे दोन एजंट्स उभे राहिले, बाकीचे दोन बस स्टॉपवर उभे राहिले.
संध्याकाळी साडेसात वाजता मात्र बसमधून उतरत असलेला आयकमन त्या दिवशी उतरलाच नाही. तरीही मोसादनं ठरवलं की आपण थोडा वेळ वाट पाहूया. त्या दिवशी साडेआठ वाजता दोनशे तीन नंबरची बस पुन्हा आली. त्या बसमधून Adolf eichmann उतरला. त्याच्या डोळ्यांवर समोर उभ्या राहिलेल्या कारमधून लाईट मारला गेला. त्या ग्लेअरमुळं त्याला काही क्षणासाठी काही दिसलं नाही. तेवढ्यात बस स्टॉपवर उभ्या असलेल्या दोन मोसाद एजंट्सनी त्याला उचलून कारमध्ये घातलं आणि गाडी निघाली. पुढच्या बारा दिवसांसाठी अत्यंत सुरक्षितरित्या अर्जेंटिनामधल्या सुरक्षित ठिकाणी त्याला ठेवण्यात आलं. त्याला जिवंत पकडणं हे मोसादचं टार्गेट होतं आणि त्यांनी त्याला जिवंत पकडलं होतं. अर्जेंटिना आणि इस्रायल या दोन देशांच्या मध्ये कोणत्याही प्रकारे गुन्हेगारांना हस्तांतरण करण्याचा करार नव्हता, त्यामुळे अधिकृतपणे ॲडॉल्फ आयकमनला घेऊन जाणं शक्य नव्हतं आणि जर अर्जेंटिनाच्या हे लक्षात आलं असतं तर त्यांनी त्याला सोडलं नसतं. मग मोसादने दुसरा उपाय केला. वीस मेला तेल अवीवहून एक ब्युनॉस आयरिसला जाणारं एक विमान आलं. या विमानात अनेक ज्यू प्रवासी होते. काही कारण नसताना ते फिरायला आले होते. याच विमानात ॲडॉल्फ आयकमनला मिलिटरीचे कपडे घालून बेशुद्ध अवस्थेत बसवण्यात आलं. विमानतळावर असं सांगण्यात आलं की तो इस्रायलच्या मिलिटरीचा एक सैनिक आहे ज्याच्या कपाळाला काही जखम झालेली आहे, त्यामुळे तो बेशुद्ध पडलेला आहे. त्याचा पासपोर्ट वगैरे सगळं बनवलं गेलं होतं. अशा पद्धतीनं त्याला अर्जेंटिनामधून बाहेर काढण्यात आलं. बावीस मे एकोणीसशे साठ रोजी मोसादचे एजंट तेल अवीवच्या विमानतळावर त्याला घेऊन उतरले. त्यानंतर इस्रायलमध्ये एक प्रचंड जल्लोष करण्यात आला. इस्रायलचे पंतप्रधान डेव्हिड बेन गुरियन यांनी त्यांच्या देशात सर्वात मोठा शत्रू आपल्याला सापडला आहे याची घोषणा केली. अर्जेंटिनानं त्यानंतर भरपूर आरडाओरड केली, पण त्याचा काहीही उपयोग होणार नव्हता. इस्रायलच्या दृष्टीनं Adolf eichmann खूप महत्त्वाचा माणूस होता. इस्रायलमध्ये गेल्यानंतर पुढची जवळजवळ दोन वर्ष खटला चालवण्यात आला आणि संपूर्ण जगासमोर टीव्हीवर तो खटला दाखवला गेला, ज्यामध्ये ज्यूंची हत्या करणे, मानवजातीच्या विरोधात काम करणे आणि इतर अनेक युद्धकाळातले गुन्हे त्याच्यावर लावण्यात आले. त्याने मी फक्त ज्यूंना कॉन्सन्ट्रेशन कॅम्पपर्यंत पोचवायचं काम केलं, त्यानंतर त्यांची जी हत्या करण्यात आली त्याला मी जबाबदार नाही, माझं काम फक्त पोचवायचं होतं आणि ते मला सांगण्यात आलं होतं त्याप्रमाणे मी केलं असं तो सांगत होता. पण त्याच्यावरचे सगळे गुन्हे सिद्ध झाले, कारण त्याला पाहिलेले अनेक ज्यू लोक त्यावेळी इस्रायलमध्ये होते. त्यांनी कोर्टात येऊन आपला जबाब नोंदवला आणि ॲडॉल्फ आयकमननं काय काय केलं होतं हे सगळं समोर आलं. एक जून एकोणीसशे बासष्टला इस्रायलच्या या सर्वात मोठ्या शत्रूला ॲडॉल्फ आयकमनला फाशी देण्यात आली. या संपूर्ण ऑपरेशनला ऑपरेशन फिनाले असं नाव दिलं गेलं होतं. याचा अर्थ असा होतो की दुसऱ्या महायुद्धाचे सर्व गुन्हेगार संपले होते, हा शेवटचा आणि सर्वात मोठा गुन्हेगार शिल्लक होता आणि म्हणूनच या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन फिनाले. यानंतर दुसऱ्या महायुद्धाचा कोणताही गुन्हेगार ज्यानं ज्यूंच्यावर अन्याय केले होते असा शिल्लक राहिला नव्हता. मोसादच्या या ऑपरेशनची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारच्या आणखी काही गोष्टी तुम्हाला ऐकायला आवडतील का? आवडतील तर तसंही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.